नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं मशानभूमी सजवलेली आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र या तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी गेल्या दहा ते वीस वर्षामध्ये अटकेपार झेंडा रोवलेला आहे. दहा वर्षापूर्वी रावळगुंडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीने स्वच्छता अभियानामध्ये तब्बल पन्नास ते साठ लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी मिळवलेले होते. त्या ठिकाणचे ग्रामविकास अधिकारी माननीय कामेश्वर ऐवळे व त्यांच्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी केले होते. त्यांना तत्कालीन गट विकास अधिकारी अरुणा इठाई यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची मदत केली होती. याच पद्धतीनं वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायत गेल्या दोन ते तीन महिन्यापासून माझी वसुंधरा या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करतायत. जवळजवळ सांगली जिल्ह्यामध्ये या ग्रामपंचायतीचा पहिला क्रमांक येण्याची शक्यता आहे. अजूनही आम्हाला त्या ठिकाणी बोलवलेलं नाही, पण एक पत्रकार म्हणून आपण एक सामाजिक बांधिलकी जपत अगदी आजच फेसबुकवरती या ठिकाणी आपण तो फोटो बघून या ठिपा ठिकाणी वाळेखिंडी या गावाचं वर्णन आपण या ठिकाणी करतोय. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये टी व्ही वन मराठीची टीम घेऊन आपण वाळेखिंडी या गावामध्ये एकंदरीत माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत कशा पद्धतीनं या गावामध्ये काम केलेलं आहे, वृक्षारोपण कशा पद्धतीनं केलेलं आहे, बोलक्या भिंती क कशा पद्धतीनं केलेल्या आहेत, पिण्याच्या पाण्याचं या ठिकाणी संगोपन कशा पद्धतीनं केलेलं आहे, वृक्षारोपण कशा पद्धतीने केलेलं आहे. एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर वैकुंठभूमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा या वाळेखिंडीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. आपण जर फोटोमध्ये बघितलं तर अगदी स्वच्छ आणि सुंदर या ठिकाणी वैकुंठ भूमी या ठिकाणी केलेलं आहे. या वैकुंठ भूमीमध्ये गेल्या वर्षी जाण्याचा योग आला. या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी बँचेस ठेवलेले आहेत. या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर येथील ग्रामसेवक माननीय संजय शिलेदार, त्यांच्यासह ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ हिंगमिरे, महादेव हिंगमिरे यांच्यासह शिंदे बंधू व सर्व गावकऱ्याची टीम या ठिकाणी एक दिलाने या ठिकाणी काम करताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही त्या गावामध्ये पोचून संपूर्ण माझी वसुंधरा या कार्यक्रमाचं कशा पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल सुरू आहे याची माहिती आपण संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी देणार आहोत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.